राममारुती रोडच्या पॅरलल रोडला हे आहे कानिटकर विविध प्रकारचे साजूक तुपातले पारंपरिक आणि पौष्टिक लाडू. जे डोंबिवली जे डोंबिवलीमध्ये राहिले आहेत त्यांना आता माहिती आहे कानिटकर त्रिमूर्ती पोळी भाजी केंद्र तिकडे किती फेमस आहे. तर इथे यांचे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत. गुळबुंदी लाडू, मोतीचूर लाडू, गुळपापडी लाडू, चुरमा लाडू. तुम्ही प्र कुठलेही लाडू बघा, इथे प्रत्येक प्रकारचे लाडू आहेत. आणि बेस्ट म्हणजे तुम्ही एक एक लाडू पण इथे विकत घेऊ शकता. आणि किती सुंदर त्यांनी पितळी भांड्यांमध्ये लाडू ठेवलेत. इथे आपण टेस्ट करून लाडू विकत घेऊ शकतो. लाडूची टेस्ट अतिशय छान आणि घरगुती आहे. आणि इकडचा आम्ही अं, आळीवचे लाडू खूपच टेस्टी आहेत. ड्रायफ्रूट लाडू पण छान आहेत. बाजरीचे सुद्धा लाडू आहेत आणि बेसन गूळचा पण ऑप्शन आहे आणि अ, साखरेचा पण ऑप्शन आहे. तर अतिशय छान असं शॉप आहे इथे कानिटकरांचं. डोंबिवलीचे आपले फेमस त्रिमूर्ती कानिटकर पोळी भाजी केंद्रवाले यांचं लाडवाचं शॉप आहे राममूर्ती रोडच्या पॅरलल रोडवरती. सव्वीस प्रकारचे वेगवेगळे लाडू आहेत तिथे.